स्वागत आहे.
हां, नमस्कार नमस्कार.
आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे की खत्री बंधूंचं जे जगात प्रसिद्ध असणारं आईस्क्रीम आहे ते आईस्क्रीम कसं बनतं, मस्तानी कशी बनते.
हां.
तर मला त्याआधी सांगा की तुमची सुरुवात कशी झाली होती?
हां. मी नेहमी म्हणजे कायम सांगत असतो की विठ्ठल मंदिरच्या इथं इयत्ता 8वीच्या सुट्टीमध्ये जेव्हा आपल्या वह्या पुस्तकांचे पैसे आपण कमवायला पाहिजे, कारण घरची परिस्थिती हालाकीची होती, नवीन घर बांधलेलं होतं, लोक पैसे मागायला येत होते आणि आईवडिलांची चर्चा ऐकत असताना आपण वह्या पुस्तकांचे पैसे आपण कमवायचे या सुट्टीत असं एक मनात ठरलं.
हम्म, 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 हम्म,
आणि मी भेळीची गाडी लावायचा असं आमच्या इथं शनी मारुती मंदिर आहे, शनिवार रविवार तिथं गर्दी असायची, तर या ठिकाणी बिझनेस चांगला होईल हे त्याही वेळेस होतं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मी आईला सांगितलं आहे की मला भेळीची गाडी जर लावायचं तर काय करायला लागेल वगैरे, तर तिने वडिलांना सांगितलं, कारण वडिलांची डायरेक्ट बोलायची डेअरिंग नव्हती.
हम्म, हम्म, हम्म,
पण वडील म्हणले मग भेळीचं कोण सांगणार, आपल्याला काहीच माहिती नाही, तर मामाकडं आईस्क्रीमचा व्यवसाय तो मामा शिकवेल, तू आईस्क्रीमचा व्यवसाय कर.
हम्म. अच्छा. हम्म,
आणि मग इयत्ता 8वीची सुट्टी चालू झाल्यावरती उन्हाळ्याची 8 दिवस मामाकडं गेलो.
हम्म,
मामानी त्याच्या मशीनमधले वेगवेगळे जे खराब झालेले पार्ट आहेत ते बाजूला काढून या मशीनचा हा पार्ट, त्या मशीनचा तो पार्ट असं करून मामानी एक पॉट असेंबल करून दिला, थोडं मटेरियल दिलं.
हम्म, हम्म.
आणि त्याला वाटत होतं इयत्ता 8वीचा मुलगा सुट्टीत काहीतरी करायचं बघतोय, जा काय करायचं कर.
बर.
पण पुण्यात आल्यावरती आमची आई हुशार होती, तिला हे सगळं दूध बनवणं वगैरे माहिती होतं.
हम्म,
आणि आमचा शिवरात्रीच्या दिवशी 1989 साली आईस्क्रीमचा व्यवसाय विठ्ठल मंदिर येथे सुरू झाला.
हम्म. बरं. हम्म,
पहिल्या दिवशीची विक्री 9 रुपये, एकच फ्लेवर मँगो फ्लेवर बरेच वर्ष आम्ही विकत विकत होतो.
हम्म, हम्म, हम्म,
आणि लोक मात्र आमच्या भागातले सगळे सुशिक्षित आणि जाणकार लोक असल्यामुळं ते सजेशन करायचे की बा साखर कमी करा, मँगो पल्प वाढवा, अजून घट्ट पाहिजे, हे असे सगळे सजेशन सारखे यायचे.
हम्म, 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 हम्म,
तसं घरी जाऊन सांगायचं आणि आमची आई त्याच्यामध्ये चेंजेस करायची.
हम्म,
पण आईचं सगळे एक विशेष होतं, सगळ्या गोष्टी मोजून मापून असायच्या आणि त्यामुळं आम्हाला एक फॉर्म्युला मिळाला त्याचा.
हम्म, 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 हम्म,
आणि त्याच्यावरती पुढे आता आज 29 फ्रँचायझीपर्यंत आमचा वटवृक्ष वाढलेला आहे.
हम्म.
आपण पाहिलं की पहिल्या दिवशीचा धंदा जो होता, गल्ला जो होता, तर तो 9 रुपयांचा होता. मात्र आत्ता जर त्यांचा वार्षिक टर्नओव्हर बघितलं तर कोट्यावधींचा आहे. अतिशय यशस्वी अशा पद्धतीचं उद्योजक पुण्यातले म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर सर, आम्हाला आणि आमच्या दर्शकांना जाणून घ्यायचं आहे की हे सगळी प्रोसेस कशी होते, आईस्क्रीम कसं बनतं?
वा, मला सांगायला आवडेल, याला वेंचुरी म्हणतात. डेअरी इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्यांना हे नक्की माहिती असतं. या वेंचुरीमध्ये आपल्याला हे जे बॅच पॅश्चरायझर आहे याच्यामध्ये 1200 लिटर दूध एकदम तापवलं जातं आणि या वेंचुरीच्या मार्फत, कारण प्रत्येक वेळेस वर चढून हे टाकणं कठीण असतं, म्हणून या वेंचुरीच्या मार्फत सगळे इन्ग्रेडियंट, मग दूध असेल, साखर असेल, त्या व्हाईट बटर असेल, क्रीम असेल, हे सगळं या माध्यमातून पंपच्या साह्याने हे या पाईपच्या माध्यमातून याच्यामध्ये आणलं जातं.
होत ना, शक्य नाही. आणलं.
हे सर्क्युलर प्रोसेस आहे आणि याला फॅन आहे एक आतमध्ये, तो फॅन फिरतो.
हो.
याला 3 जॅकेट आहेत, एकामध्ये गरम पाणी असतं, बाहेरचं जॅकेट आहे ज्याला आपण हात लावू शकतो, कारण इथं टेफ्लॉन किंवा वूल असते जी हीट ट्रान्सफर होऊन देत नाही, म्हणून हा भाग थोडा थंड असतो. आणि खाली गॅसच्या साह्यानं हे याच्यामधलं दूध 80 ते 90 डिग्रीपर्यंत गरम केलं जातं आणि फॅन असल्यामुळं तो सगळं मिश्रण सारखं करत राहतो.
ओके.
मध्ये वॉटर जॅकेट आहे, ते पाणी गरम होतं आणि मग पाणी दुधाला गरम करतं, त्यामुळं इथं दूध लागणं वगैरे हा काही प्रकार होत नाही.
मला एक प्रश्न आहे की आपण ह्यासाठी जे दूध यूज करतो ते दूध कोणतं आहे?
हां, हो, हे दुधाचे सप्लायर आहेत, गोकुळ दूधवाले आहेत, साने डेअरीवाले आहेत, पायगुडे डेअरी आपल्या भागामध्ये आहे. अशा चांगल्या नामांकित ब्रँडकडूनच आपण दूध घेतो आणि ते दूध पॅश्चराईज केलेलंच दूध आम्हाला पाहिजे असतं.
बरं.
ही प्रोसेस जी आहे ही पॅश्चराईज दुधावरती होते, त्यामुळे हे डबल प्रोसेस दूध असतं, पण त्याच्यामुळं दुधातले बॅक्टेरिया जे वाईट बॅक्टेरिया असतील ते कमी झालेले असतात.
ओके. डबल प्रोसेस. हां. नष्ट. बरं.
त्याच्यानंतर हे 80 डिग्रीपर्यंत तापलेलं दूध आता आपल्याला आईस्क्रीम प्रोसेसकडे न्यायचं आहे. तर या फिल्टर आणि पंपच्या साह्यानं हा हे आहे होमोजिनायझर आहे, यातला 3 वॉल आहेत.
बरं.
या वॉलमध्ये छोटा बारीक होल असतं आणि त्यातून हे दूध पिस्टनच्या साह्यानं जोरात प्रेस केलं जातं, जेणेकरून ते समोरची ही जी प्लेट आहे या प्लेटवर आपटतं, त्याचे पार्टिकल्स ब्रेक होतात आणि एक जीव होतं, एकसारखं दूध त्याच्यामुळं तयार होतं.
अच्छा.
याच्यामुळं दुधाचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचे पार्टिकल एकजीव होऊन त्याला एक पत आपण म्हणू, एक पोत तयार होतो, एक सारखा पोत तयार होतो, लेअर म्हणता येईल तसा तयार होतो.
लेअर म्हणा, लेअर म्हणा.
त्यानंतर हा चिलर आहे, याच्यामध्ये अशा फिंग्स असतात, वर खाली वर खाली स्पीड ब्रेकर सारख्या, आणि त्याच्यामध्ये एका फिन्समधून पाणी वाहत असतं थंड आणि दुसऱ्यातून गरम दूध वाहत असतं.
हं. ओके. हं.
आणि हीट ट्रान्सफर या तत्वानुसार ते गार पाणी असतं ते दुधाची हीट खेचतं आणि दूध थंड होतं.
हं. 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 ओके.
मग डायरेक्ट 80 डिग्री टेम्परेचरचं दूध या एजिंग वॅट म्हणतात याला, याच्यामध्ये येतं.
हं.
याला पाश्चरायझर सारखाच हा पण असतो, पण याला हीट चं दिलेलं नसतं, याला कॉम्प्रेसर आणि हे दिलेलं आहे.
ओके.
तर याच्यामध्ये दूध 2 डिग्रीपर्यंत थंड राहतं.
हं.
तर याच्या बाहेर जे काय आहे त्याच्यामध्ये कॉईल आहेत तांब्याच्या अशा फिरवलेल्या आणि त्याला कॉम्प्रेसरच्या माध्यमातून कूल केलं जातं आणि आतलं दूध थंड राहतं.
हं. हं. बरं.
याच्यामध्ये आपण जसे पार्टिकल एकत्र करण्यासाठी जी प्रोसेस केली तशी याच्यामध्ये ज्या टेस्ट आहेत, साखरेची वेगळी टेस्ट असणार आहे, दुधाची वेगळी टेस्ट असणार आहे, बटरची वेगळी टेस्ट आहे.
हं. हं. फ्लेवर. हां.
या सगळ्या टेस्टचं मुरवण होण्यासाठी याचा फायदा होतो.
हां. हं.
8 ते 12 तास दूध याच्यामध्ये मुरवलं जातं. म्हणजे लोणचं कसं जेवढं मुरल तेवढं चांगलं, तसं हे जसं मुरेल तसं तेवढं चांगलं, असं त्याचा कॉन्सेप्ट असतो.
बरं. हं. तसं चांगलं. हां. ओके. आता हे मशिनरी आपण बघतोय, एवढ्या मोठ्या मोठ्या मशिनरी ह्या आणल्यात कुठून?
हो या हो, हे सांगायला नक्की अभिमान वाटतो की पहिल्यांदी पूर्वीच्या काळी डेअरी टेक्नॉलॉजी किंवा डेअरीच्या ज्या मशीन असायच्या या सगळ्या फॉरेन मेड यायच्या, पण भारताने आपल्या स्वदेशी बनावटीच्या अशा अशा मशीन डेव्हलप केल्या मेक इन इंडिया अंतर्गत की ह्या सर्व मशीन आणि त्याच म्हणजे परदेशी रँकिंगच्या मशीन या आपल्याकडं बनायला लागल्या.
म्हणजे भारतात बनल्यात की बाहेर आणल्यात? हं. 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 अच्छा.
आणि ही सगळे मशीन आमच्याकडे जे आहेत, तुम्ही डेअरी टेक बघताल, या इंडियन पुण्यातल्या पिंपरी चिंचवड भागातल्या इंडस्ट्रीमध्ये तयार झालेल्या मशीन आहेत.
हं. हं. इंडस्ट्रीमध्ये बनल्यात. म्हणजे मशिनरी पण मेड इन पुणेच आहेत.
हो हो, मशिनरी सुद्धा मेड इन पुणे आणि मेड इन इंडिया तर नक्कीच आहे, कारण काही बेळगाववरून पण घ्यायला लागले आम्हाला.
<laughs> इंडिया. बरं, आता याच्या पुढची प्रोसेस? अच्छा, याच्या पुढची प्रोसेस काय?
याच्यात हे झाल्यानंतर हे जे माझ्या तुम्ही उजव्या हाताला बघताय हे आईस्क्रीम पॉट आहेत.
हं. हं.
याच्यामध्ये बॅच वाईज मला किती लिटरचं मँगो बनवायचं आहे, किती लिटरचं गुलकंद बनवायचं आहे, किती लिटरचं चॉकलेट आईस्क्रीम बनवायचं आहे, असं इकडून मॅन्युअली आम्ही वजन करून घेतो आणि ते वजन करून याच्यामध्ये आईस्क्रीम पोर केलं जातं.
हं. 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 ओके.
मगाशी मी जी प्रिपरेशन रूम दाखवली तिथं सगळं मटेरियल ह्याच्यात वरून काय ॲड करायचं आहे, मग तो मँगो पल्प असेल किंवा सीताफळचा पल्प असेल, चॉकलेटच्या चिप्स असतील, हे सगळं तिथं मोजून काढलं जातं आणि ते आईस्क्रीम बनताना त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि आईस्क्रीम बनायचं.
हं. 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 बरं. ओके.
आता याचंसुद्धा डिझाईन असं केलेलं आहे की पूर्वी जे पॉट होते, आपण वाडे संस्कृतीमध्ये लाकडी भांडं असायचं, त्याच्यामध्ये फ्रीजिंग मिक्सचर, तर हे फ्रीजिंग मिक्सचरच्या ऐवजी याला कॉम्प्रेसरचं कनेक्शन देऊन हा जे भांडं आहे एवढं जाड स्टीलचं, त्याला खूप थंड केलं जातं.
हं. हं. हो. हं. ओके. हं. हं. ओके.
आणि पॉट आईस्क्रीममध्ये जसं ब्लेडने ते कडेला लागलेलं क्रीम कट करत करत आईस्क्रीम तयार व्हायची प्रोसिजर इथं होत असते.
हं. हं.
आणि अशा प्रकारे आईस्क्रीम तयार झाल्यानंतर आपल्याला इथून बघता येतं, हे झाकून ठेवल्यानंतरच व्यवस्थित त्याला थंडपणा येतो.
हं. हो. हां.
आणि आईस्क्रीम जेव्हा काढायचं असतं हे कर रे, तेव्हा हा एक्झॉस्ट आहे त्याचा, त्या एक्झॉस्टमधून असं पॉट पकडून बाहेर आपण ते आईस्क्रीम काढू शकतो. हे असं आईस्क्रीम बाहेर पडतं.
ओके. मग आता इथून पुढं मग स्टोअर पण करावं लागत असेल?
हां, इथून हां, हे याच्यामध्ये आईस्क्रीम तयार झालं की ते अप टू 15 डिग्री 17 डिग्रीचं आईस्क्रीम असतं.
हं. हं.
हे 3-4 मशीन आईस्क्रीम बनवायचेच आहेत.
हं.
त्याच्यानंतर हे -35 डिग्री, कारण जेव्हा मार्केटमध्ये जाणार तेव्हा त्याला टेम्परेचर खूप गरज लागते.
हं. हं.
-35 डिग्रीचा हा चेंबर आहे.
हं. हं.
याच्यामध्ये आईस्क्रीम बनवून बनवून ठेवले जातात बॉक्स.
ओके.
साधारण 8 ते 12 तास याच्यामध्ये आईस्क्रीम अगदी दगडासारखं, -35 म्हणजे खूपच कडक, असं कडक आईस्क्रीम बनतं,
खूपच, खूपच आहे. खूपच. आणि ते बाहेर जेव्हा पाठवतात त्यावेळेला पण ते उपयोगाला येतं.
ते उपयोगाला येतं.
हां.
त्याचा टेम्परेचर ड्रॉप होऊन चालत नाही.
ओके.
आणि हे झाल्यानंतर इथं 8-10 तास तो एकदम सेट झाला आईस्क्रीम की मग बाजूच्या साईडला याचा 15 डिग्री, -15 डिग्रीचा आमचा कूलिंग हे आहे, टॉवर आहे, तर त्याच्यामध्ये हे आईस्क्रीम कूलिंग चेंबरमध्ये ठेवलं जातं आणि तिथून डिस्पॅच होतं.
हं. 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 बरं, बरं. हं. बरं, आता आपण किती फ्लेवर आपल्याकडे आहेत? मस्तानीचे किती फ्लेवर आहेत? आईस्क्रीमचे किती फ्लेवर?
आईस्क्रीमचे साधारण 25 ते 27 फ्लेवर आमच्याकडे आहेत.
हं.
मग त्यात बेल्जियम चॉकलेट आलं, बिस्कॉफ आलं, हे खूप नवीन मुलांना, तरुणांना आवडतील असे ते फ्लेवर्स आता आम्ही डेव्हलप करतोय आणि त्यामुळं तरुणांचा इतर फ्लेवर्सप्रमाणे याच्यावरती पण जीव जास्त आहे.
हं. हं. हं, हं. हं. बरं.
ते खूप चांगलं वाढतं. यंग क्राऊड आमच्याकडे भरपूर आता येतं आहे.
नवीन नवीन कुठले इंट्रोड्यूस केलेत आता सध्या?
आत्ता सध्या बिस्कॉफ असेल, बेल्जियम चॉकलेट असेल, इटालियन चॉकलेट असेल, असे आम्ही 4-5 आईस्क्रीमचे फ्लेवर एवढ्यात इंट्रोड्यूस केले.
हं. हं. हं.
कुकीज आईस्क्रीम एक येतं, ते पण आम्ही आता इंट्रोड्यूस केलेलं आहे.
हं. बरं, बरं.
आणि मस्तानीचं पण त्याच पोर्शनमध्ये चालतं.
हं.
साधारण 15 ते 17 प्रकारच्या मस्तानी पण आहे.
हं. मस्तानी जो आहे तो पुण्यामध्ये मोस्टली पॉप्युलर असा एक प्रकार आहे.
हो हो हो,
पण पुण्याच्या बाहेर मस्तानीला रिस्पॉन्स मिळतोय का कसा?
खूप चांगला. कारण पुण्यामध्ये मस्तानी मिळते हे लोकांना माहिती होतं.
हं.
पुण्याच्या मस्तानीबद्दलचा एक सगळीकडं हे होता की ॲक्सेप्टन्स होता.
हं.
आणि मस्तानी ही त्या म्हणजे मँगो मस्तानीमध्ये मँगो फ्लेवरचं थोडं थिक असा शेक असतो आणि त्यात आईस्क्रीम आहे समजा.
अच्छा. हं. हं.
तर हा कॉन्सेप्ट बाहेरच्या लोकांनाही खूप आवडला आणि जे पुण्यात विकलं जातं, जे पुण्यात चालतं ते जगात सगळीकडं चालतं.
हं. हं.
या बेसिसवर मस्तानीला सुद्धा खूप मागणी आहे.
हं.
आणि आमचं पूर्ण डेअरी प्रॉडक्ट आहे.
हं.
ते आम्ही लोकांना म्हणतो की तुम्ही उपवासालाही आमचे आईस्क्रीम खाऊ शकता.
हं.
महाशिवरात्रीला सुरुवात केली.
तुमचा उपास मोडला तर पाप आम्हाला लागेल, एवढा आम्ही सांगून आईस्क्रीम देतो आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे सगळीकडून.
<laughs> हां, हां. पण आईस्क्रीम हा मोस्टली उन्हाळ्यात खाल्ला खाल्ला जाणारा पदार्थ आहे असं मानलं जातं.
बरोबर.
पण गेल्या काही दिवसात जर आपण बघितलं असतं तर कल्चर आपल्याकडे चेंज झाले. 12 महिने लोक आईस्क्रीम खातात, मस्तानी खातात. हे चेंज तुम्ही कसं बघताय?
ॲक्च्युली हा चेंज खूप पॉझिटिव्ह आहे.
हं.
परदेशामध्ये आपण पूर्वी ऐकत होतो आणि आता तर घरटी एक माणूस परदेशात आहे, तर तिथं अशी प्रथा आहे की बर्फ पडत असतो आणि मग आम्ही आईस्क्रीम खाण्याची मजा घेतली.
बरोबर. हं.
तर इकडून आपले नातेवाईक भेटायला जातात, आई वडील जातात, तेव्हा ते आल्यावर हा किस्सा आवर्जून सांगतात आपले.
हं.
तर त्याच्यामुळं एक फायदा झाला आहे की इंडियामध्ये बर्फ तर नाही पडत आहे, पण मग पाऊस पडत असला तरी लोक आईस्क्रीम खातात.
हं. हं. बरोबर.
थंडी खूप आहे, स्वेटर घालून आपण बाहेर फिरायला निघालोय, पण आईस्क्रीम खातात.
हं, हं.
आणि खरं आईस्क्रीम हा प्रकार आहे ना, हा हिवाळ्यात खाण्याचा आहे, कारण त्याच्यामुळं शरीरामध्ये ऊर्जा तयार होते त्याच्यातले स्निग्ध पदार्थांमुळं.
हं. हं. हं.
त्यामुळं थंडीमध्ये आईस्क्रीम खाल्लं तर ते जास्त इफेक्टिव्ह आहे.
हं.
आणि उन्हाळ्यात तर लहान मुलांना सुट्ट्या असतात, मग पार्टी एन्जॉय करायचं असतं, काहीतरी गोड खायला जायचं असतं.
हं. हं. हं.
चॉकलेट आईस्क्रीम तर लहान मुलांसाठी जीव की प्राण इतकं त्यांना आवडतं.
हं.
तर यामुळं सीझनला तर खूप भरभरून लोक हे करतात, तर त्याची एक वेगळी मजा आहे.
हं. सध्या सध्या एक थोडा वेगळा प्रश्न आहे की सध्या गव्हर्नमेंटने GSTच्या ह्याच्यामध्ये जे स्लॅब होते त्याच्यामध्ये काही चेंजेस केलेले आहेत.
हो,
त्याचा परिणाम तुमच्या बिझनेसवर पॉझिटिव्ह झाला आहे, निगेटिव्ह झाला आहे, कसा?
अगदी पॉझिटिव्ह झाला आहे आणि पॉझिटिव्ह होणार आहे, कारण GST जसा बेसिक गोष्टींवरती होत होता, रॉ मटेरियलच्या प्रत्येक गोष्टीवरती आम्हाला GST भरून त्याची कॉस्ट विनाकारण वाढत होती.
हं. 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 हं.
तर आता GST कमी झाला आहे, त्या वस्तूंचे रेट जसे जसे कमी होतील तसं आम्हाला अजून सोपं काम होईल आणि आम्ही अजून चांगलं प्रॉडक्ट लोकांच्या पर्यंत सेवेसाठी देऊ शकतो असं आम्हाला वाटतं.
हं. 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 आणि
तर हा कारण कॉस्ट इफेक्शन किंवा कॉस्ट इफेक्ट होतोय म्हणून काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागतात, पण या न करता आम्ही अजून कॉस्ट हे क्वालिटी कशी चांगली होईल याच्याकडं आम्ही जास्त लक्ष देणार आहे पुढच्या काळामध्ये.
ओके. हं. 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 आता नवीन काही उद्योजक तयार होत आहेत, येत आहेत, स्टार्टअपमुळं पण अनेक जण येत आहेत, मात्र अनेकांना छोट्या छोट्या अडचणी येतात.
हो,
अशा नवीन उद्योजकांना तुम्ही काय संदेश द्याल?
अडचणी किंवा संकटं ही आयुष्यात आपल्याला आपली स्ट्रेंथ वाढवायसाठीच येत असतात.
हं. हं. हं.
नवीन उद्योजकांनी कितीही अडचण आली तरी आपला धोपट मार्ग हा सोडू नये, काम करत राहायचंय, करत राहायचंय.
हं. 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 मेहनतीला पर्याय नाही.
हो, मेहनतीला पर्याय नाही आणि मेहनत करत राहायची.
हां.
काम कुठलंही हलकं किंवा मोठं नसतं, कामाच्या मागचा विचार हलका किंवा छोटा असतो.
हं. हं.
तर कुठलंही काम करायला लागलं तर आपल्या बिझनेससाठी लाजायचं नाही.
हं.
म्हणजे आज आम्हाला अशी परिस्थिती आहे की जर कधी कामगार यायला वेळ लागला किंवा काही अडचणी आल्या तर आम्ही स्वतः दुकानमध्ये खुर्च्या लावतो.
हं. हं.
आमच्यासमोर काही आजी आजोबा बसले असतील तर त्यांच्या हातातले रिकामे कप आम्ही घेऊन ते कचऱ्यामध्ये टाकतो.
हं. हं.
तर काम हे कमी जास्त नसतं, हलकं नसतं, त्याच्या मागचा विचार हलका असतो.
हं.
आणि हे तरुण उद्योजकांनी कायम विचार केला पाहिजे.
हं.
आणि आपला बिझनेस होत नसेल, कस्टमर माझ्यापर्यंत येत नसेल, तर मी कस्टमरच्या जवळ जायला पाहिजे.
ओके.
उदाहरणार्थ आम्हाला जेव्हा आईस्क्रीमचा बिझनेस नवीन होता तेव्हा फार मोठा चालत नव्हतं, तर मी शाळेच्या विद्यार्थ्यांना रिक्षावाले काका वर्षातून एकदा सेंड ऑफ पार्टी द्यायचे, तेव्हा आईस्क्रीम द्यायचे सगळ्यांना.
हं. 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 हं.
ही एक फॅशन होती त्यावेळेस.
हं.
तर मी अशा बालशिक्षणची शाळा असेल, गरवारे असेल, शिशुविहार असेल, तिथल्या 20-20 25-25 रिक्षावाल्या काकांना भेटून त्यांना सांगायचो की माझा असा असा आईस्क्रीमचा व्यवसाय आहे आणि मी आईस्क्रीम तुमच्या मुलांना इथं आणून देईन ग्राउंडवरती.
हं. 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 हं, हं.
मग त्या 20-25 काकांनी माझ्याकडं 10 मुलं आहेत, माझ्याकडं 12 मुलं आहेत, माझ्याकडं 8 आहेत, अशा वेगवेगळ्या ऑर्डर द्यायच्या.
हं. हं.
आणि अशी 100-150 आईस्क्रीमची मी एकत्र पॉट घेऊन तो त्या शाळेत घेऊन जायचो आणि तिथं सर्व करायचो.
हं. हं.
मला 100 गिरायक, ज्या काळात 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत 25-30 गिरायक व्हायचे, असे मला 100 गिरायक एकदम तिथं एक तासात सर्व करायला मिळायचे.
हं. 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 हं.
तर जसं जर आपल्याला पर्यंत कस्टमर येत नसेल नवीन माहिती नसल्यामुळं, तर आपण कस्टमरपर्यंत पोचलं पाहिजे, अशी माझी धारणा आहे.
हं. धन्यवाद सर, तुम्ही अतिशय उपयुक्त माहिती दिली. नवउद्योजकांना देखील त्यांनी अतिशय चांगले कानमंत्र दिलेले आहेत. पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.